9 डिसेंबरला बीडमधल्या मस्साजोग येथे तरुण सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्याही करण्यात आली. 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यांच्या शपथविधी झाल्यानंतर लगेचच 4 दिवसात अख्ख्या महाराष्ट्राला हादरवून टाकणारे हत्याकांड घडलं. संतोष देशमुख यांची हत्या ही फक्त एका भांडणातनं किंवा दोन गटांच्या वादातनं झालेली हत्या नव्हती, तर या हत्येमुळे महाराष्ट्राचं शासन, प्रशासन, सरकार, पोलीस, इथले राजकीय नेते, त्यांची राजकीय संस्कृती, भ्रष्टाचार, खंडणी या अनेक मुद्द्यांवरती प्रश्नचिन्ह या हत्येमुळे उभं राहिलं. जवळपास या घटनेला आता 4 महिने होऊन गेलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणातल्या 8 आरोपींना अटक झालेली आहे. याच्यामध्ये अर्थात धनंजय मुंडे यांचा उजवा हात समजला जाणारा वाल्मिक कराड ह्याचा देखील सहभाग आहे आणि ह्यांच्यावरती आता कोर्टात केस सुरू झालेली आहे. जे ujjwal nikam म्हणून महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध वकील आहेत, ज्यांनी आता निवडणूक देखील लढवली होती, ते या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींच्या विरोधात वकील म्हणून काम करतायत. त्यांनी जवळपास 32 मिनिटं या सगळ्या केसमध्ये आत्तापर्यंत युक्तिवाद केलेला आहे. आणि हे सांगण्याचं कारण की त्यांचा नुकताच जो युक्तिवाद पार पडला आहे याच्यामध्ये sudarshan ghule, Sudhir Sangle आणि mahesh kedar या 3 आरोपींनी काही महत्त्वाचे जबाब नोंदवले आहेत. या जबाबाचा या सगळ्या कोर्टाच्या प्रकरणावरती काय परिणाम होणार आहे, या जबाबामुळे वाल्मिक कराड ह्याचा पाय अजून खोलात गेला आहे का, वाल्मिक कराड ह्याचा हत्येशी थेट संबंध होता असं काही या जबाबातनं बाहेर आलेलं आहे का, आणि आता या जबाबात नेमकं काय आहे हे सगळं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पॉलिटिक्स चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रिया असतील, तुमचं जे म्हणणं असेल ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संतोष देशमुख यांच्या हत्येची सगळी घटनाक्रम, सगळी क्रोनॉलॉजी ही आत्तापर्यंत माध्यमांमध्ये आलेली आहे. त्यामुळे या घटनाक्रमामध्ये जाण्यापेक्षा आपण या प्रकरणात आता नुकतंच ताजी काय घडलेली बातमी घडलेली आहे किंवा जी माहिती घडलेली ती आपण बघूया. तर sudarshan ghule ह्याला कोर्टात जेव्हा हजर करण्यात आलं तेव्हा sudarshan घुलेंनी या सगळ्या प्रकरणामध्ये एक प्रकारचं त्यांनी कबुली दिलेली आहे, जबाब नोंदवलेला आहे. जबाब कोर्टात नोंदवला जातो तेव्हा sudarshan घुलेंनी सांगितलेलं आहे की मस्साजोग गावामध्ये ज्या दिवशी ते खंडणी मागायला गेले होते त्या दिवशी प्रतीक घुले या आरोपीचा वाढदिवस होता आणि या आरोपीचा वाढदिवस असताना त्याच दिवशी नेमकं तिथं झटापट झाली आणि त्या झटापटीमध्ये sudarshan ghule, प्रतीक घुले किंवा त्यांचे जे सहकारी होते त्यांना तिथल्या संतोष देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दादागिरी केली म्हणून चोप देण्यात आला आणि त्यानंतर त्याचा राग त्यांच्या मनात होता, तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांची बदनामी झाली आणि त्यामुळे त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केल्याचं एक प्रकारे sudarshan ghule यांनी कबूल केलेलं आहे. घुलेंनी खरं तर या सगळ्या प्रकरणातला माझा काही संबंध नाही, मी खून केलेलं नाही असा दावा केला होता. त्यांनी हे सगळे आरोप फेटाळले देखील होते. पण जेव्हा त्यांना वकिलांकडनं व्हिडिओ दाखवण्यात आला, ज्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की sudarshan ghule आणि त्यांचे इतर सहकारी हे भेटतायत. तिरंगा हॉटेलमध्ये त्यांची बैठक झाली होती. त्यानंतर व्हिडिओ बघून sudarshan ghule लटपटला, त्याची बोबडी वळली आणि त्यानंतर त्यांनी हा सगळा गुन्हा जो आहे तो मान्य केलेला आहे. तर या प्रकरणातल्या अनेक डिटेल्स आपल्याला ह्याच्या आधीच माहिती आहेत. 1500 पानांचं चार्जशीट या सगळ्या घटनेमध्ये दाखल झालेले. या चार्जशीटमधले काही फोटो देखील समाज माध्यमांवरती व्हायरल झालेले. ते फोटो व्हायरल झाल्यानंतर ते फोटो हे अत्यंत क्रूर आणि संतापजनक होते. त्याच्यानंतर लगेचच धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. आता केवळ राजकारणातला एक योगायोग असेल, पण या फोटोंमुळे अजून समाज जो होता तो अजून भडकून उठला आणि या प्रकरणाचं महत्त्व अजून वाढलं. जर का आपण बघितलं तर आवादा कंपनी या बीडच्या मस्साजोग भागामध्ये पवनचक्क्या उभारण्याचं काम करत होती आणि त्यांना 2 कोटी द्या नाही तुम्हाला काम करू देणार नाही अशी खंडणी मागण्यात आली. आता ही खंडणी मागण्यात आली तेव्हा इथले जे कंपनीचे मॅनेजर होते थोपटे, शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे या 2 कर्मचाऱ्यांना खंडणी मागण्यात आली होती आणि हाच व्हिडिओ सुदर्शन घुलेला दाखवण्यात आला. त्यानंतर घुलेंनी तोंड उघडलं आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या केलेल्या दुष्कृत्यांची किंवा खुनाची एक प्रकारे कबुली दिली. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्या विषयात, त्याच्या आधी आपण बोललो की पवनचक्की प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनी फोन केला होता विष्णू चाटे ह्याच्या फोनवरनं सुनील शिंदे यांना. सुनील शिंदे हे आवादा कंपनीचे कर्मचारी होते, ते मस्साजोगमध्ये काम करत होते आणि सुनील शिंदेंना वाल्मिक कराडने चाटेच्या फोनवरनं फोन करून सांगितलं होतं की तुम्ही 2 कोटी द्या, नाहीतर sudarshan ghule जे काही सांगतोय तिथल्या तिथं ऐका आणि काम थांबवा, नाही तुमचे हातपाय तोडू. आता होणार काय की त्यानंतर सुदर्शन घुलेंनी काय सांगितलं तर हे सगळ्या गुन्ह्यात सुदर्शन घुलेचा जो संबंध आहे, जो कनेक्शन ते समोर आलेलंच आहे. पण या सगळ्यामध्ये 3 गोष्टी दिसून येतात. ते म्हणजे जो sudarshan ghule होता तो या सगळ्या प्रकारचे त्यांनी एक्झिक्युशन केलं, म्हणजे त्यांनी या सगळ्या प्रकरणात तो गोष्टी पार पाडण्यासाठी होता. या सगळ्या प्रकरणाचं नियोजन जे होतं ते विष्णू चाटे करत होता. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तिथला तालुकाध्यक्ष होता आणि वाल्मिक कराड ह्याचा अत्यंत जवळचा माणूस होता. असं म्हणतात की विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावसभाऊ देखील होता. पण आणि या सगळ्याचा जो मेन आका होता किंवा सूत्रधार होता किंवा त्याच्या सांगण्यावरनं सगळ्या गोष्टी घडत होत्या तो वाल्मिक कराड होता. त्यामुळे वाल्मिक कराड हा या सगळ्याचा आका होता. विष्णू चाटे हा सगळ्याचं नियोजन करत होता आणि केलेलं नियोजन पार पाडण्याची जबाबदारी ही कॅप्टन म्हणून कुठेतरी sudarshan ghule ह्याच्यावरती होती. आता या सगळ्या जबाबातनं काय समोर आलेलं आहे तर देशमुख यांच्या हत्येआधी तिथं जे गाव आहे हॉटेल तिरंगा, तिथं गावात एक हॉटेल आहे हॉटेल तिरंगा नावाचं, तर तिथं विष्णू चाटेसोबत देखील बैठक घेतल्याचं सुदर्शन घुलेंनी कबूल केलेलं आहे. घटनाक्रम जर का बघितला तर हे प्रकरण जेव्हा मस्साजोग गावामध्ये ही घटना घडली तेव्हा त्यानंतर विष्णू चाटे आणि sudarshan ghule यांच्यामध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये विष्णू चाटे यांनी Sudarshan Ghule ह्याला एक प्रकारे शिवीगाळ केली होती, त्याला तो चिडला होता, त्याच्यावर तो भडकला होता. कारण की विष्णू चाटेचं म्हणणं होतं की या सगळ्या पंचक्रोशीत आपला जो एक रुबाब आहे, आपला जो एक दहशत आहे, ती दहशत हे तुझ्यामुळे आज कमी झाली, कारण की तू मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख यांच्याकडनं मार खाऊन आलेला आहेस. त्यामुळे कुठंतरी त्या हॉटेलमध्ये त्यांची जेव्हा चिडचिड झाली होती, विष्णू चाटे त्यांना भडकला होता, तेव्हाच कुठेतरी या सगळ्या प्रकरणाचा बदला घ्यायचा, ह्याला उत्तर द्यायचं आणि या सगळ्या प्रकरणाला जे कारणीभूत होते संतोष देशमुख, त्यांच्यामुळे मस्साजोग गावामध्ये sudarshan ghule, विष्णू चाटे यांना दादागिरी करता आली नाही, खंडणी वसूल करता आली नाही. त्या संतोष देशमुख ह्या त्यांच्या सगळ्या मार्गातला अडथळा होते, त्यांना हटवण्याचं जो प्लॅन आहे तो सगळा या हॉटेल तिरंगामध्ये शिजला आणि तो विष्णू चाटे आणि sudarshan ghule यांच्यामध्ये शिजला. आता या सगळ्यामध्ये बघितलं पाहिजे की sudarshan ghule याचा जबाब हा महत्त्वाचा काय आहे, कारण की जेव्हा मकोकासारखा कायद्याअंतर्गत एखादा गुन्हा दाखल केला जातो तेव्हा या गुन्ह्यामध्ये हा जो जबाब असतो तो एका IPS अधिकाऱ्याच्या समोर किंवा IPS अधिकाऱ्याचा जो दर्जा असतो त्या अधिकाऱ्यासमोर तो नोंदवला जातो, त्यामुळे त्याला तो ग्राह्य धरला जातो, त्यानंतर त्याच्यावर परत तो बदलता येत नाही आणि त्याचं व्हॅलिडेशन त्याला मिळतं. त्यामुळे या कायद्याची ही तरतूद आहे आणि त्यामुळे sudarshan ghule ह्याचा जो हा जबाब आहे तो खूप महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण की या सगळ्यामध्ये walmik karad यांचा थेट संबंध दिसून येतोय. याशिवाय sudarshan ghule याच्याशिवाय महेश केदार जे होते, तर महेश केदारने देखील त्याचा देखील जबाब नोंदवलेला आहे. महेश केदारच्या सगळ्या प्रकरणामध्ये रोल असा होता की त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा व्हिडिओ शूट केला होता. आता हा व्हिडिओ शूट केल्यानंतर अजून एक प्रकरण समोर आलेलं आहे, ते म्हणजे कृष्णा आंधळेचं. या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा ujjwal nikam यांनी युक्तिवाद केला तेव्हा या सगळ्यामध्ये कृष्णा आंधळेचं देखील नाव आलेलं आहे. कृष्णा आंधळे या प्रकरणातला एक महत्त्वाचा आरोपी आहे आणि तो हा जो आरोपी आहे तो अद्याप सापडलेला नाही, हा फरार आरोपी आहे. पण या कृष्णा आंधळेचे walmik karad आणि विष्णू चाटे यांना 3-3 वेळा फोन झाल्याचं देखील या तपासात उघड झाल्याचं दिसून आलेलं आहे आणि ही बाब ujjwal nikam यांनी कोर्टामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळे आणि walmik karad यांचं देखील कनेक्शन समोर आलेलं आहे. त्यामुळे ही देखील बाब जी आहे ती walmik karad यांच्या अडचणीची ठरू शकते. walmik karad यांचा पाय अजून खोलात जाणार आहे. आता अंजली दमानिया आहेत, ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची बाजू ही पहिल्यापासून लावून धरलेली आहे. वेगवेगळ्या प्रकरणात त्यांनी अनेक प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित केलेले आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यामध्ये देखील अंजली दमानिया यांची जी भूमिका होती ती महत्त्वाची होती. त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काय सांगितलेले आहे, तर त्यांनी काही माध्यमांशी बोलताना हे सांगितलेलं आहे की हा जी कबुली जबाब आहे तो न्यायाधीशांसमोर दिला असेल तर तो ग्राह्य धरला जातो. पण मी जसं म्हणलं की मकोका कायद्यानुसार IPS अधिकाऱ्यासमोर हा रेकॉर्ड केला जातो, त्यामुळे त्याला ऑलरेडी व्हॅलिडेशन आहे. पण त्यांनी सांगितले की walmik karad यांनी सांगितल्यानंतर त्याचा खून झाला. पण याशिवाय जर का आपण बघितलं तर या केसमध्ये एक त्रुटी दिसून येते आत्ताच्या घडीला, ती म्हणजे sudarshan ghule ह्याला मास्टरमाइंड म्हणलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये. sudarshan ghule ह्याला सूत्रधार म्हणलं जाते, पण sudarshan ghule हा खरं सूत्रधार होता. sudarshan ghule या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त वाल्मिक कराडकडनं ऑर्डर घेत होता आणि त्या पार पाडत होता. हा जो कनेक्शन आहे किंवा ही जी लिंक आहे ती जोडलं जाणं फार महत्त्वाचं आहे, कारण की आत्ताच्या घडीला सगळा जो भर आहे तो sudarshan ghule यांच्यावरती दिसतोय. आता जर का आपण बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये walmik karad यांच्या अडचणी कशामुळे वाढणार आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे sudarshan ghule याचा जबाब, ज्यामध्ये सरळ सरळ दिसून येते की विष्णू साठे त्याच्यामध्ये बैठका झाल्या, ज्यामध्ये हा प्लॅन एक्झिक्युशन करण्यात आला वाल्मिक कराडकडनं.
निरोप पोहोचवण्यात आला की तुम्ही जे आपल्या खंडणीच्या प्रकरणामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला तुम्ही बाजूला करा. त्यामुळे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडनी सुदर्शन विष्णू चाटे ह्याच्या फोनवरनं मागितलेली खंडणी आणि वाल्मिक कराडनी ही जी खंडणी मागितली ती आवादा कंपनीच्या सुनील शिंदे यांच्याकडे मागितली असती तर तिथं जे थोपटे होते, शिवाजी थोपटे, ते उपस्थित होते आणि त्यांनी देखील ही खंडणी मागितल्याचा आवाज वाल्मिक कराडचा ऐकला. त्यामुळे सगळे महत्त्वाचे पुरावे जे वाल्मिक कराड विरोधात आता मिळत आहेत. त्याच्यावर जर का आपण बघितलं तर जो फरार आरोपी आहे आंधळे, त्या आंधळेचा कॉल रेकॉर्ड देखील याच्यामध्ये त्याचे आणि वाल्मिक कराडचे फोन झाले तर समोर येते. याशिवाय मकोका कायदा आणि त्यातली कलमं त्यामध्ये हा जबाब ग्राह्य धरला जाणार आहे. त्याशिवाय जर का आपण जसं मी म्हणालो की 29 नोव्हेंबरला कराडने चाटेच्या फोनवरनं सुनील शिंदेंना फोन केला होता आणि ही थोपटे यांनी धमकी ऐकली होती. त्यामुळे ही गोष्ट देखील वाल्मिक कराड यांच्या विरोधात जाऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खंडणीची मागणी ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं करण्यात आल्याचं घुले यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या 5 गोष्टी जी आहेत त्या वाल्मिक कराड ह्याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधात जाऊ शकतात. आता जाता जाता या सगळ्या विषयातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 8 पैकी फक्त 3 आरोपींचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत, बाकीचे 5 आरोपींचे जबाब अजून नोंदवणं बाकी आहे. वाल्मिक कराडचा जबाब देखील नोंदवला जाणार आहे. वाल्मिक कराडच्या जबाबात तो काय म्हणतो, तो गुन्हा कबूल करतो का, का तो त्या सगळा या प्रकरणाशी संबंध फेटाळतो, इथं या केसचं सगळं भवितव्य जे आहे ते ठरणार आहे किंवा इथून केसची दिशा जी आहे याच्या पुढची ती स्पष्ट होणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराड त्याच्या जबाबात काय सांगतो याकडे आमचं तर लक्ष लागलंच असेल. तुम्ही पॉलिटिक्स चॅनल सबस्क्राईब करा आणि या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या फॉलो करा. धन्यवाद.